बॅच नंबर बावीस चित्रपटाची घोषणा, गणरायाच्या गाण्याने सोहळा रंगला. तरुणाईचा संघर्ष, मैत्री आणि स्वप्नांची कहाणी सांगणारा योगीराज किरण एंटरटेनमेंट निर्मित मराठी चित्रपट बॅच नंबर बावीस लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गणेशोत्सवानिमित्त या चित्रपटातील आला बाप्पाचा रथ मला नाचू दे हे गाणे लॉन्च करण्यात आले.
नमस्कार. आज अ, योगीराज किरण एंटरटेनमेंटतर्फे batch number twenty two life exam या फिल्मचं पोस्टर अनावरण झालेलं आहे.
या सोहळ्यास मेघराज राजे भोसले, डॉक्टर विशाल भेदुरकर आणि विक्रमसिंह राजे भोसले उपस्थित होते.
अ, सचिन वाघ अ, यांच्या दिग्दर्शनाखाली आणि अ, योगीराज बाजीराव बुरंगे यांच्या निर्मितीतून साकार होणारी फिल्म अ, या गणपतीपासून अ, चित्रीकरण चालू होत आहे.
दिग्दर्शक सचिन वाघ यांनी या चित्रपटात भावना, संघर्ष आणि मनोरंजनाचा संगम घडवण्याचा प्रयत्न केला आहे.
आज याचं म्युझिक लॉन्चही झालेलं आहे.
गीतकार संगीतकार सागर शिंदे यांचे हे गाणे हर्षवर्धन वावरे यांनी गायले असून चित्रपटाचे चित्रीकरण एक सप्टेंबरपासून सुरू होणार आहे.
अतिशय सुंदर कथा, पटकथा, संवाद आणि चांगली टेक्निकल टीम घेऊन अ, ही निर्मिती होत आहे. अ, यातील सर्व कलावंतही अतिशय चांगले नावाजलेले आहेत. निश्चितच एक मराठीमध्ये पुण्यातून चांगली कलाकृती तयार होते. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि तमाम कलावंतांच्या वतीने या फिल्मला शुभेच्छा देतो. All the best.
Ready. तरुण तरुणांमध्ये जी काही धडपड असते की एखादं टार्गेट त्यांनी ठरवलेलं असतं, एखादं गोल त्यांना अचीव करायचं असतं त्या एजमध्ये, आणि ते अचीव करत असताना, त्या ध्येयापर्यंत जात असताना जी काही धडपड असते, जो काही स्ट्रगल असतो, कुटुंबाचे काही रिस्ट्रिक्शन्स असतात, पण स्वतःला त्यांना काहीतरी वेगळं प्रेझेंट करायचं असतं. तर हे सगळं ना या फिल्ममध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्लस छान अशी लव्ह स्टोरी आहे आणि तितका छान एक सोशल मेसेज देण्याचा ही फिल्म प्रयत्न करते. आणि मला खात्री आहे की जेव्हा ही फिल्म पूर्ण रेडी होईल ना, तेव्हा तुम्ही सगळेजणं जेव्हा थिएटरमधून बाहेर जाल तेव्हा तो मेसेज खूप छान पद्धतीने चेहऱ्यावर एक स्माईल ठेवून बाहेर पडणार आहात. ही खात्री कलाकार म्हणून तुम्हाला यावेळी मी देते.
नमस्कार, मी निर्माता म्हणून सुरुवातीला पदार्पण करतो आहे. मी स्वतः कलाकार आहे. मला पहिलाच प्रयोग आहे. माझे से सहकारी ते सगळ्यांनी मला छानपैकी साथ देत आहे. तुम्ही सगळे पत्रकार मित्र मला छानपैकी सहकार्य करावं आणि अशीच प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडे यावे एवढी विनंती. Thank you.